15 जून रोजी दुपारी मावळमधील कुंदमळा भागात पर्यटकांची इंद्रायणी नदीचं पाणी पाहण्यासाठी भयंकर गर्दी झाली होती. रविवारचा सुट्टीचा दिवस असल्याने कुंदमळा येथे पर्यटकांनी गर्दी केली होती. यावेळी इंद्रायणी नदीचं पाणी पाहण्यासाठी नदीवर असलेल्या पुलावर पर्यटकांनी प्रचंड गर्दी केली. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याप्रमाणे पुलावर जवळपास 100 पर्यटक आले होते. मात्र अचानक पुलाचा एक भाग कोसळला आणि पुलावर असलेले पर्यटक थेट नदीत पडले. या दुर्घटनेत 4 जणांना आपले प्राण गमवावे लागले. आतापर्यंत जवळपास 40 पर्यटकांना वाचवण्यात रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे. मात्र अजूनही अनेक पर्यटक बेपत्ता असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. पण पूल नेमका कसा कोसळला? पुलाजवळ धोका असल्याचा इशारा देण्यात आला होता का? पुलाचा इतिहास काय, हे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. 15 जून रोजी दुपारी कुंदमळा येथे इंद्रायणी नदीच्या पुलावर धबधबा आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक एकत्र आले होते. यावेळी जीर्ण झालेल्या पुलाच्या मधल्या भागात अचानक पर्यटक वाढले. शेलारवाडी आणि आहेरवाडी या दोन्ही गावांना जोडणाऱ्या या पुलावर 3 ते 4 मोटरसायकल समोरासमोर येऊन थांबल्या. यामुळे पुलावर पर्यटकांची गर्दी देखील वाढत होती आणि तेव्हा अचानक पूल कोसळला. सतत पाऊस चालू असल्याने नदीला आलेल्या पुरात अनेक पर्यटक वाहून गेल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. अनेक पर्यटक लोखंडी पुलाच्या खाली दबल्याने गंभीर जखमी झाले. मात्र हाती आलेल्या माहितीनुसार पुलावर गर्दी करू नका, पूल धोकादायक असल्याच्या सूचना त्या ठिकाणी असलेल्या सुरक्षा रक्षकांकडून देण्यात येत होत्या. मात्र तरीसुद्धा पुलावर पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत होती आणि तेव्हाच ही दुर्घटना घडली. पण आता पूल नेमका पडला कसा, हा पुलाचा इतिहास काय ते पाहूयात. इंद्रायणी नदीवर असलेला हा पूल दोन गावांना जोडणारा एक पादचारी पूल आहे. शेलारवाडी आणि भेगडेवाडीला जोडणाऱ्या या छोट्या पुलावरून अनेक टू व्हीलर देखील ये जा करत होत्या. दुर्घटनाग्रस्त हा पूल 32 वर्ष जुना होता. म्हणजे 1990 साली सुरू झालेल्या या पुलाचं काम 3 वर्षात म्हणजे 1993 साली पूर्ण झालं. 2023 मध्ये जेव्हा या पुलाला 30 वर्ष पूर्ण झाली तेव्हा पूल धोकादायक असून जीर्ण झाल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. यावेळी त्या भागातील स्थानिक नागरिकांनी सांगितलं की पुलाला मोठे खड्डे पडले होते. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि ग्रामपंचायत कार्यालयाला पत्र देऊन पुलाच्या दुरुस्तीबाबत मागणी करण्यात आली होती. मात्र या मागणीला कोणतंही यश आलं नसल्याचं त्यांनी सांगितलं. आता हाती आलेल्या माहितीनुसार कुंदमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला पूल उभारण्यास मंजुरी मिळाली होती. कुंदमळा येथे इंद्रायणी नदीवर एक नवीन पूल करावा अशी मागणी त्या भागातील नागरिकांनी अनेक दिवसापासून केली होती आणि त्याच बाबतीत तत्कालीन सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण यांनी महाराष्ट्र रस्ते विकास सचिवांना नवीन पुलाबाबत प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना देखील दिल्या होत्या. त्यामुळे मागील वर्षी 8 कोटी रुपये निधी देऊन एक जोड रस्त्यासह पुलाच्या कामाला हिरवा कंदील दाखवला होता. मात्र पुलाच्या कामाला अद्याप सुरुवात झाली नसल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणात प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे रविवार असल्याने पर्यटकांची मोठ्या प्रमाणात कुंदमळा येथे गर्दी झाली होती. पर्यटकांची वाढती गर्दी पाहता त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांकडून अनेक महत्त्वाच्या सूचना देण्यात येत होत्या. पूल कोसळण्यापूर्वी देखील सुरक्षा रक्षकांकडून गर्दी न करण्याचं आवाहन करण्यात येत होतं. घडलेल्या दुर्दैवी घटनेत तब्बल 25 पर्यटक वाहून गेल्याचं सांगण्यात येत होतं. NDRF आणि रेस्क्यू टीम कुंदमळा येथे दाखल झाल्या होत्या.
यावेळी पुलाच्या लोखंडी सांगड्याखाली अडकून मृत्यू झालेल्या 4 पर्यटकांचे मृतदेह रेस्क्यू टीम आणि ग्रामस्थांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. रविवारी रात्री उशिरापर्यंत मदत कार्य करण्यात आलं होतं. त्यानंतर सोमवारी सकाळी लवकरच पुन्हा एकदा कामाला सुरुवात करण्यात आली. अजूनही 20 पर्यटक बेपत्ता असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र पुलाजवळ सतर्कतेचा इशारा म्हणून लावण्यात आलेला बोर्ड जमिनीवर पडलेला आढळून आला. सदरील पूल हा धोकादायक असून नागरिकांनी येण्या जाण्यासाठी वापरू नये अशी सूचना त्या बोर्डावर देण्यात आली होती. मात्र तरीसुद्धा पर्यटकांकडून तो जीर्ण झालेला पूल वापरण्यात येत होता आणि दुर्दैवाने रविवारी भीषण घटना घडली. आता या सर्व घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपये मदतीची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर जखमींचा उपचाराचा खर्च देखील सरकारकडून करण्यात येत आहे. पण या घटनेत पूल नेमका का कोसळला, या दुर्घटनेत नेमकी चूक कोणाची, नवीन पुलाच्या कामात दिरंगाई झाली का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.